जर तुमचे कुलदैवत हे जेजुरीचा खंडोबा असेल तर हा व्हिडीओ स्किप न करता संपूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये मी मला माहीत असणारी खंडोबाविषयीची जी काही माहिती आहे ती शेअर करणार आहे, जी की तुमच्या खूप जास्त महत्त्वाची किंवा गरजेची असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मल्हारी मार्तंडाचं हे रूप आहे हे जेजुरी गडावर कायम स्वरूपास वास्तव्य करतं अशी सगळ्या भाविक भक्तांची भावना आहे. म्हणजेच काय, ज्याला प्रति कैलास म्हणून ओळखलं जातो तो जेजुरी गड आणि याच जेजुरी गडाला सोन्याची जेजुरी असे म्हटले जाते. यामागे काय शास्त्रीय दृष्टिकोन आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्रातील एकही व्यक्ती अशी नसेल जी आयुष्यभरात एकदा का होईना जेजुरी गडावर गेली नसेल. आपल्यातील प्रत्येक जण हा कुठल्या ना कुठल्या कारणाने एकदा का होईना पण ख-, खंडोबाचं दर्शन हे करून आलेलाच असतो आणि आज याच खंडोबाचा महिमा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्राचे हे कुलदैवत आहे, त्याचप्रमाणे कर्नाटक राज्यामधील खूप सारे भाविक भक्त देखील या खंडोबाच्या दर्शनाला येत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द-, भगवान शंकरांनी हा मल्हारी मार्तंडाचा अवतार का घेतला ते पाहणार आहोत. याची एक छोटीशी कहाणी आहे. मणी आणि मल्ल हे दोन दैत्य होते आणि त्यांनी खूप जास्त त्रास द्यायला सुरुवात केली होती पृथ्वी तलावरती ऋषीमुनींना किंवा स-, सर्वसामान्य जनतेला. आणि ज्यावेळेस ऋषीमुनी ही जी व्यथा आहे ही भगवान शंकरांकडे कैलास पर्वतावर घेऊन गेले, त्यावेळेस भगवान शंकरांना खूप जास्त राग आला आणि त्यांनी याच मणी मल्लाचा संहार करण्यासाठी मल-, मल्हारी मार्तंड हा अवतार घेतला आणि त्यांचा संहार तर केला, परंतु मरता मरता हे दैत्य आहेत हे त्यांना शरण आले आणि सांगितलं की देवा आमचा उद्धार करा, तुमच्या, तुम्हाला आम्ही शरण जातो. त्यावेळेस आपल्याला माहीतच आहे की भोळा शंकर आहे, त्याने दैत्यावर सुद्धा उपकार केले आणि त्यांना सांगितलं की मा-, ज्यावेळेस ह्या गोष्टीचा उद्धार भविष्यात जेव्हा केव्हा या गोष्टीचा उल्लेख होईल त्यावेळेस माझ्या बरोबरीने तुमचंही नाव घेतलं जाईल. आणि म्हणूनच जो मार्तंड भैरवाचा अवतार होता त्याला मल्हारी म्हणजे मल्लाला मारलेला, अ, मल्हारी याचा अपभ्रंश होऊन पुढे मल्हारी असा झाला. आणि आज आपण सगळेजण म्हणतो जय मल्हार किंवा मल्हारी किंवा मल्हारी मार्तंड हे आहे या छोटीशी कहाणी. आता आपल्याला माहीतच असेल की श्री खंडोबा हे दुसरे तिसरे कोणी नसून भगवान शंकरांचेच रूप आहे आणि जी खंडोबांची पत्नी आहे म्हाळसा ही पार्वतीचं रूप आहे. आपल्याला हेही माहीत असेल की जे काही, अ, शिवभैरव शिवाचं रूप असेल, भैरवाचं रूप असेल आणि सूर्याचं रूप असेल, या त्रि त्रिवेणी संगमाचं एकत्रित जे काही आहे ते म्हणजे मल्हारी मार्तंड आहे किंवा, अ, मार्तंड भैरव आहे. आणि म्हणूनच आपण खंडोबांचा जो काही आराधना करतो किंवा उपासना करतो तो खंडोबांचा वार आहे रविवार. त्याचप्रमाणे खंडोबाचे देवस्थान हे एकमेव देवस्थान असे आहे जिथे वर्षातनं बऱ्याच वेळा यात्रा भरली जाते. त्यातील पहिली म-, सगळ्यात महत्त्वाची यात्रा म्हणजे चंपाषष्ठी, ज्याला देवदिवाळी असेही म्हणतो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासनं मार्गशीर्ष शुद्ध षष्टीपर्यंत जे देवाचे सहा दिवस नवरात्र चालते किंवा ज्याला चंपाषष्ठी असेही म्हटले जाते, हा सगळ्यात मोठा उत्सव मल्हारी मार्तंडाचा जेजुरी गडावरती आजही साजरा होतो. ज्यावेळेस देवांनी मल्ली मनी आणि मल्लाबरोबर युद्ध केलं त्यावेळेस जे काही इतर देव देवता आहेत त्यांनी आणि ऋषीमुनींनी देवांवरती चाफ्याची फुलं यांचा वर्षाव केला, म्हणूनच या सहा दिवसांना चंपाषष्ठी म्हणून ओळखले जाते. त्याचप्रमाणे मनी आणि मल्लाच्या युद्धाच्या वेळेस भगवान श्री शंकरांनी जे शस्त्र धारण केले होते त्याला खंडा असे म्हटले जाते आणि ह्याच नावाने पुढे या देवांना ओळखले जाते ते म्हणजे खंडोबा. आणि येळकोट येळकोट या म्हणण्यामागे एक उद्देश असा असतो की या युद्धामध्ये देवांनी जी संपत्ती वापरली होती ती होती सात कोटींची. येळ म्हणजे सात आणि कोटी म्हणजे कोट, म्हणूनच या युद्ध संपत्तीला सात कोटी म्हणजे येळकोट येळकोट जय मल्हार, कारण शेवटी देवाचा विजय झालेला आहे म्हणून आपण जय मल्हार असे म्हणत असतो. नवलाख पायरी गडाला असणाऱ्या या प्रतिकैलासावरती भगवान शंकरांचं खूप सुंदर असं मंदिर आहे. या मंदिराला भव्य असा सभामंडप, सुंदर असा गाभारा तर आहेच आहे, परंतु पितळी कासव आहे, नंदादीप आहे, नगारखाना आहे, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला वर गडावर गेल्यावरती पाहायला मिळतात. चंपाषष्ठीप्रमाणे सोमवती अमावस्येला देखील देवांची यात्रा भरवली जाते. त्यानंतर न अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून दसऱ्यापर्यंत म्हणजेच अश्विन शुद्ध दशमीपर्यंत देखील खूप मोठा उत्सव गडावरती होत असतो. त्याचप्रमाणे माघ आणि पौष महिन्याच्या पौर्णिमेला देखील देवांची यात्रा भरवली जाते. आपल्याला हे तर माहीतच असेल की पौष महिन्यातील पौर्णिमेला म्हाळसा देवी आणि खंडोबारायांचं लग्न झालं. त्याचप्रमाणे माघ मोर माघ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला जे काही अज्ञातवासात गेलेले खंडोबाराया होते ते घरी आले होते किंवा गडावर आले होते. त्यामुळे माही पौर्णिमेला सुद्धा सगळ्या भक्तगण मोठ्या उत्साहाने आपल्या घरी वर्णापूर्णाचा नैवेद्य करून देवांचं जे काही येणे येणं आहे ते सेलिब्रेट करत असतात. त्याचप्रमाणे देवांची तळी भरणे हा देखील एक खूप मोठा उत्सव असतो आणि तो एकदम साधा असतो. प्रत्येक भक्तगण आपापल्या घरी सुद्धा करू शकतो. त्यामुळे पौष पौर्णिमा असेल, माघ पौर्णिमा असेल, चंपाषष्ठी असेल किंवा दसरा असेल, या दिवशी सुद्धा जरी आपल्याला जेजुरी गडावर जाणे शक्य झाले नाही तरी आपल्या देव्हाऱ्यासमोर जर आपल्या कुलदेवतेचा टाक असेल खंडोबाचा, तो घेऊन आपण जर तळी भरली तर ती खंडोबांपर्यंत पोहोचते असा मानस आहे. आणि म्हणूनच तळी भरायची आहे, भरणे हा प्रत्येक भाविक भक्ताने हा जो खंडोबांची सेवा आहे ही केलीच पाहिजे. तळी भरण्यासाठी काहीच लागत नाही, फक्त खोबऱ्याचा कुटका आणि थोडंसं भंडारा किंवा भंडारा हळदीची जी पूड म्हणतो ज्याला भंडारा म्हणलं जातं ते, ह्या दोन गोष्टी आहे. आणि त्या जर का जेजुरी गडाच्या दिशेने अ, अ, पाच पावली केली तर असं म्हटलं जातं की आपल्याला जेजुरीला जाण्याचं सुख भेटलं. इत- कारण आपल्याला माहीतच आहे की खंडोबा हे दुसरं तिसरं कोणी नसून भोळ्या शंकराचा अवतार आहे आणि म्हणूनच भोळ्या भक्तांसाठी खंडोबाने हे रूप धारण केलं आणि कुठलाही भ- भक्तांना त्रास न देता साधी सोपी सेवा केली तरी ती देवांपर्यंत पोहोचणार आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा सा जाता जाता हे म्हणता येईल की अ, भोळ्या भक्तांसाठी आजही जेजुरी गडावरती तो खंडोबा भैरवाच्या रूपामध्ये आपल्या भक्तांची हाक ऐकण्यासाठी बसलेला आहे. तुम्ही जेव्हा केव्हा खंडोबाला हाक माराल तेव्हा तो तुमच्या दा हाकेला नक्की धावून येणार. आणि म्हणूनच आजही खूप सारे भाविक भक्त रोजच्या रोज फक्त आपल्या देवघरातील जे काही अ, खंडोबाचा टाक आहे त्याची साधी रोजची पूजा केली तरी आपल्याला आपला जो काही खंडोबा आहे तो पावतो. अशा प्रकारे मला माहीत असणारी माहिती मी तुम्हाला सांगितली. जर तुमच्याकडे अजून माहिती असेल तर ती तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि खंडोबाचं जे महात्म्य आहे ते इतकं अफाट आहे की ते एका व्हिडिओमध्ये पूर्ण होऊ शकत नाही, त्यामुळे मी संक्षिप्त स्वरूपात सा- माहिती दिली. आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे हेही सांगा. जर का तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care. आणि बोला खंडोबाच्या नावानं चांग भलं.